नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातु या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला संत बहिणाबाई चरित्रातील एक सुंदर प्रसंग सांगणार आहे. कथा खूप छान आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. संत बहिणाबाईच्या चरित्रातील एक सुंदर प्रसंग. बहिणाबाईचा जन्म गोदावरीच्या उत्तरेस घृष्णेश्वराच्या पश्चिमेस कन्नड तालुक्यातील वेळगंगा नदीच्या काठी देवगाव येथे शके 1551मध्ये झाला. तिच्या आईचे नाव जानकी व पित्याचे नाव आवजी. माता पित्यांनी तिचा विवाह वयाच्या 5व्या वर्षी त्याच गावापासून 5 कोसावर असलेल्या 30 वर्षाचा रत्नाकर फाटक नावाच्या बीजवराशी लावलेला. त्यांना आधीची 2 मुले होती. संत बहिणाबाईंना लहानपणापासूनच परमार्थाची व भक्तीची ओढ होती. असे सांगतात की बहिणाबाईंना त्यांच्या पूर्वीच्या 12 जन्माचे स्मरण होते. 13वा जन्म स्त्रीचा म्हणजे बहिणाबाईचा होय. संत बहिणाबाईंनी आपल्या 12 जन्माचे 35 अभंग आपल्या मुलांना सांगितले. या साध्वीच्या चरित्रातील एक प्रसंग आहे तो असा. नेहमीप्रमाणे एकादशीच्या वारीकरिता पंढरीला निघालेल्या असताना त्यांना अचानक थंडी वाजून ताप भरला. परंतु पांडुरंगाच्या भेटीची एवढी तळमळ की त्यांनी अंगावरच्या फाटक्या घोंगडीला विनंती केली की माझी हुडहुडी तात्पुरती तुझ्याजवळ ठेव, एवढी वारी करून येईन आणि मग माझा भोग भोगेन. ही घोंगडी त्यांनी एका झाडावर ठेवली व त्या वारीस निघून गेल्या. त्या सुखरूप परत येईपर्यंत ते झाड हिव भरल्यासारखे थडथड हालत होते. कथा, कीर्तन, पुराण श्रवण आणि सत्पुरुषांची सेवा यात संत बहिणाबाई रमली होती. पण तिची संसारावरील आसक्ती कमी होऊन परमार्थिक वृत्ती वाढत गेली. घरची गरिबी, शिक्षणाचा अभाव, तरीही समाधानी वृत्ती व संत वृत्तीला साजेशी पांडुरंगाची ओढ मनात होतीच. अखंड नामस्मरण चालू असे. शेतात काम करीत असतानाही हा भक्तिभाव अभंगाच्या रूपाने तिच्या मुखातून बाहेर पडे. पुढे कोल्हापूरच्या वास्तव्यात जयराम स्वामीच्या कथा कीर्तनाचा संत बहिणाबाईच्या मनावर प्रभाव पडला. ती रोज तुकारामाचे अभंग म्हणू लागली व तिने तुकारामाच्या दर्शनाचा ध्यास घेतला. तिला तुकोबारायांना सद्गुरू करून त्यांचे अनुग्रह व आशीर्वाद घ्यायचा होता. म्हणून रात्रंदिवस तुकोबाचे अभंग म्हणत ती त्यांचे ध्यान करू लागली.
भेटीपूर्वीच तुकोबारायांनी वैकुंठगमन झाल्यामुळे त्यांची प्रत्यक्ष भेट होऊ शकली नाही. शेवटी तुकाराम महाराजाचे वैकुंठगमन झाल्यावर बहिणाबाईची निष्ठा पाहून तुकोबारायांनी बहिणाबाईच्या स्वप्नात येऊन तिला साक्षात दर्शन व गुरुउपदेश दिला. बहिणाबाईचे सारे जीवन गुरुबोधामुळे बदलून गेले. तिने आपले गुरु संत तुकाराम महाराज व त्यांची गुरु परंपरा आपल्या अभंगात वर्णन केली आहे. तुकाराम महाराजाविषयी प्रत्यक्ष माहिती असलेल्या कवयित्रीचे हे अभंग आहेत. त्यावेळी या अभंगांना विशेष महत्त्व आहे. या साध्वीच्या चरित्रातील अजून एक प्रसंग आहे तो असा. एके दिवशी बहिणाबाई रामाच्या मंदिरात पूजा करत होत्या. त्यावेळेस रामदास स्वामींनी बहिणाबाईंना दिलेला हनुमानाच्या मूर्तीने तोंड उघडले व बहिणाबाईच्या हाताने तीर्थ पिले. सध्या ती मूर्ती शिऊर गावातील त्यांच्या निवासस्थानी मंदिरात सुखरूप आहे. संत बहिणाबाई या वारकरी संप्रदायातील असून मराठी संत कवयित्री आणि संत तुकाराम महाराजांच्या शिष्या म्हणून ओळखल्या जातात. महाराष्ट्रात ज्या प्रमुख स्त्री संत होऊन गेल्या त्या जनाबाई, मुक्ताबाई, वेणाबाई, कान्होपात्रा, मीराबाई, अक्काबाई यामध्ये संत बहिणाबाईची देखील मानाचे स्थान आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.